नांदेड येथील लंगर साहेब गुरुद्वारामध्ये परस्पर विरोधी गटांमध्ये झालेल्या गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झालेल्या पाच आरोपींचा थरारक पाठलाग करत स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी अवघ्या चार तासात त्यांना ताब्यात घेण्यात यश मिळवले. दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास नांदेडचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार यांनी अकोल्याचे पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्याशी संपर्क साधून गुरुद्वारा लंगर साहेब येथे झालेल्या गोळीबार प्रकरणातील आरोपी फरार झाले असून ते अकोल्याच्या दिशेने येत असल्याची माहिती दिली. आरोपींचे फोटो तसेच संशयित वाहनांचे क्रमांकही अकोला पोलिसांना देण्यात आले होते. या माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांना कारवाईचे आदेश दिलेत. त्यानुसार पातूर व बाळापूर पोलीस ठाण्यांशी समन्वय साधून नाकाबंदी व तपासाची मोहीम राबविण्यात आली. पातूर पोलिसांना नांदेडहून गोळीबार करून अकोल्याच्या दिशेने येणारे संशयित वाहन आढळून आले. ही माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हिंगणा फाटा येथे नाकाबंदी केली. मात्र संशयित वाहनाने बाळापूरच्या दिशेने मार्ग बदलत दोन ते तीन ठिकाणी यू टर्न घेऊन पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाठलाग सुरू ठेवत बाळापूर पोलीस ठाण्याच्या मदतीने तरोडा टोल नाक्यावर नाकाबंदी केली. दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मध्यरात्री दोन वाजता टाटा नेक्सॉन क्रमांक पी बी झिरो पाच ए टी चौवेचाळीस झिरो एक हे वाहन अडवून त्यामधील पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे: एक गुरुलाल सिंग राहणार माकू, जिल्हा फिरोजपूर, पंजाब. दोन हरपाल सिंग राहणार मामडी, जिल्हा मोगा. तीन बलजिंदर सिंग राहणार बट्टापाली, जिल्हा फिरोजपूर. चार पेशर सिंग राहणार फरीद सराय, जिल्हा कपूरथळा. पाच दविंदर सिंग राहणार पीर मोहम्मद, जिल्हा फिरोजपूर असे असून ताब्यात घेतल्यानंतर केलेल्या चौकशीत सदर आरोपी नांदेड येथे गोळीबार करून पंजाबच्या दिशेने पळ काढत असल्याचे निष्पन्न झाले. ही माहिती स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी नांदेड पोलीस प्रशासनाला कळवून पुढील तपासासाठी आरोपी नांदेड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला, पोलीस निरीक्षक हनुमंत डोपेवाड पातूर, पोलीस निरीक्षक विनोद झोळके बाळापूर तसेच स्थानिक गुन्हे शाखा अकोला, पातूर व बाळापूर पोलीस ठाण्यातील अधिकारी व अंमलदारांच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वीरित्या पार पडली.